Hi friends, good evening. तर आजचा व्लॉगची सुरुवात मी ही छान असे यशस्वीचे, जास्त करून यशस्वीचे लाड पण पुरवणारे लोक तिच्यासाठी आले आहेत, म्हणून चला म्हटलं तिथूनच आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओची. आणि आधी तुम्ही बघितलं यशस्वी किती छान अशी मला तिच्यासाठीच ती पोळी बनवायची होती, पण लाटून तर मीच दिली ती, फक्त तिला फक्त ॲक्शन करायची होती की मी किती छान पोळी करते असं. आणि इकडे तिचे आजी बाबा आले, म्हणजे यांच्या आई वडील माझे सासू सासरे, त्यांना बघून ती खूप जास्त आनंदित आणि खुश होत होती. तिला खूप जास्त एक्सायटेड येत होती. आणि ही इकडे त्यांनी आणलेला सामान, आता याच्यात काय काय आहे ते नंतर बघू. आणि ते नेहमी येताना एवढंच काही ना काही सामान घेऊनच येतात. नंतर रात्री सगळं आमचं जेवण वगैरे झालं होतं. त्यानंतर मी इकडे सगळं छान असं आवरून घेतलं होतं. आणि मग असेच ते जे काही वस्तू असतील म्हटलं ते आता उद्याच उघडून बघूया काय काय आणलंय. नेहमी त्यांचं अशा रूपां अशी जे काही वस्तू असतात त्याच्यामधूनच त्यांचं प्रेम दिसत असतं माझ्यासाठी, ते काय काय वस्तू नेहमी आणतात असं. तर तुम्हाला ते दाखवेलच मी याच व्हिडिओमध्ये की काय काय आणलंय त्यांनी असं. नंतर इकडे यशस्वी तिच्या आईच्या डोळ्यामध्ये त्यांचे जे ड्रॉप्स आहेत ते टाकत होते, ती एकदम परफेक्ट टाकत होती, म्हणून त्यांनाही खूप छान वाटत होतं की माझी ना नात किती काळजी घेते माझी असं. आणि तिलाही खूप आनंद होतो. रात्री नंतर इकडे आम्ही खाली आलो, इकडे छान असा यांचा डान्स चालू होता.
लांब. ही प्रॉपर तशीच वाटते कोरिओग्राफर.
इकडे नंतर मग रात्री यांचा डान्स वगैरे झाला. मग मी डायरेक्ट रात्री दुसऱ्या दिवशीच शूट करायला घेतलं. आणि सकाळी आमचं इकडे सगळं सामान काढणं चालू होतं. इकडे त्यांनी गावाकडचा फ्रेश तोडून आणलेला कढीपत्ता होता. त्यानंतर हे जे काही माप असतात ना त्याला काय म्हणतात एवढं मला करेक्ट शब्द माहिती नाही, पण मग घरात ते असायला हवं आणि कधीपासून माझ्याकडे नव्हतं ना, म्हणून त्यांचं नेहमीच चालू होतं की तुझ्याकडे पाहिजे ते घरात. ते त्यांचं म्हणजे जुन्या लोकांचं म्हणणे आहे की ते घरात हे मोजमाप असायलाच हवं, त्याच्याने घराला बढती असते.
त्यामुळे मग ते माझ्यासाठी आठवणीने ह्यावेळेस नवीन घेऊन आले ते. आणि ही आमची घरी घरची शेतातली आखी तूर आहे, यांच्यापासून ते घरी डाळही बनवतात. म्हणजे माझ्या लग्नानंतर मी अजून तरी एकही डाळ बाहेरची तुरीची डाळ खाल्लेलीच नाही, घरचीच यूज करते. आणि हे भांड्याच्या घिसणी घेऊन आले होते आणि हेच त्या तुम्हाला दाखवणार होती की ते म्हणजे त्यांना तिकडे होलसेल भावात मिळतं म्हणून ते अक्षरशः माझ्यासाठी ती घासणी आणतात, ते त्याच्यातूनच त्यांचं प्रेम दिसतं माझ्यासाठी. आणि त्यानंतर इकडे हे चिप्सही आणले होते, कारण ते माझे संपून गेलेले होते. आणि मला खरंच खूप छान असं वस्तू घेऊन येतात ते नेहमीच येताना. आणि मला तरी अजूनपर्यंत हे रेशनचे तांदूळ होते जे काही इडलीसाठी मी मागवले होते, माझ्या संपून गेले होते. तर नंतर इकडे बाकीच्या याच्यात गहू, बाजरी अशा कांदे कांदे पण आमचे घरचेच असतात, मग ते कांदेही आणले होते. आणि इकडं एवढं सारं ओझं ते आणतात तेवढंच खूप आहे आमच्यासाठी. त्यांचं नेहमीच येतात. माझे सासरे किंवा सासू कधीच खाली हात येत नाही, ते नेहमी अशा काहीतरी वस्तू जे की घरात लागतील अशा वस्तू, आणि त्या असं नुसतं आणायचं म्हणून आणत नाही. ते नेहमी सगळं दळण वगैरे सगळं तिकडूनच निवडून वगैरे आणतात, कारण त्यांना माहिती मला इकडे यशस्वीमुळे असे कामं करायला काही जमणार नाही, कारण मग यशस्वी खूप जास्त त्रास देते, त्यांनाही माहिती आहे ती खूप जास्त आगाऊपणा करते. त्यामुळे घरूनही ते घरूनच ते सगळं काही साफ वगैरे करून आणतात माझ्यासाठी. म्हणून मी त्या बाबतीत स्वतःला खूप जास्त लकी फील करते की मला इतकी छान अशी सासूबाई मिळाली आहे. खरं तर मी त्यांना मम्मीच म्हणते, पण आता तुम्हाला सांगताना मी त्यांना सासूबाई आहे, नाही तर मग सगळे त्यांना माझी आई समजतील. आणि मला खरंच अं माहेरपेक्षा जास्त तरी माझे सासूबाई माझ्यासाठी खूप साऱ्या वस्तू पाठवतात, कारण माहेरी माझ्या मम्मीची तब्येत त्यांना माहिती एवढीच म्हणजे बरी नसते, त्यामुळे मग ते त्यांच्या मुलींना जसं जीव लावतात, मुलींसाठी जसं करतात तसंच त्या गोष्टी सेम माझ्यासाठी करतात. कधीच असा भेदभाव करत नाही आणि कुठल्याही प्रकारचा कमीपणा वाटू देत नाही माझ्यासाठी करताना. म्हणून मग मला त्यांच्या त्यांच्यासोबत मीही तशीच छान राहते आणि अशीच आमची छान बॉन्डिंग आहे आधीपासून. इकडे ते मग त्यांच्या आधीपासून खूप दिवसापासून निवडलेले असतात गावाकडे, म्हणून ते बोलले एकदा आण चाळून देते मी, थोडंफार काही असेल तर एवढ्या दिवसाचं किडे वगैरे, पण तसं काही नव्हतं, पण तरी ते बोलले की आणून करून देते, कारण माझं नेमकं पूर्ण घरातलं दळणही संपून गेलेलं होतं. म्हटलं ठीक आहे तुम्ही ते करा, तोपर्यंत मी बाकीचं मग हा काही जो पसारा झाला आहे आज. आणि आज यशस्वीने आजी बाबा आले म्हटल्यावर तिने सगळे घरातले जे काही तिचे खेळणे वगैरे पुढच्या हॉलमध्ये इकडे तिकडे खूप काढून ठेवलेले होते खेळण्यासाठी. म्हटलं चला आता फटाफट ते आवरून घेऊया. आणि माझे कालचे जे काही कपडे होते तेही माझे घडी करून ठेवायचे बाकी होते धुतलेले कपडे, मग तेही मी इकडे लावायला घेतले. आणि म्हटलं चला आता एक काम निघालं, त्याच्या मागे त्याच्याशी रिलेटेड दुसरं काम, तिसरं काम असं निघतच राहतं. म्हटलं चला आता हे माझं मी याच्यात सगळं धान्य जे काही थोडंफार असतं आणि सासरे नेहमी येतच असतात, मग त्यामुळे मग थोडंफारच आणतात, म्हणून मी हे जे काही माझं प्लास्टिकचं कंटेनर आहे यातच थोडंफार धान्य असतं, बाजरी वगैरे ते ठेवत असते. मग इकडे माझे थोडे उरलेले गहू होते आधीचे, म्हटलं चला आधी यांनाच टाकून देऊया. नंतर मग मी याच्यातलं सगळं जे काही उरलेलं थोडंफार सामान होतं ते काढून घेतलं आणि सगळं व्यवस्थित असं ठेवून दिलं. त्यानंतर मग म्हटलं चला आता एक काम निघालंच आहे, त्याच्यासोबतच मग खालची जे काही थोडीफार बारीक धूळ वगैरे तिकडे असतेच, मग ते काही रोज रोज काही तिकडे झाडू मारला जात नाही, म्हणून म्हटलं चला आता इकडे हे काढून सगळं साफ करून घेऊया. कसं असतं ना आपल्या बायकांचं, आपल्याला एका कामापासून सुरुवात करायला लागलो ना तर दुसऱ्या कामाची लगेच ओढ लागते आणि ते दुसऱ्या कामाशी रिलेटेड अजून तिसऱ्या कामाला तर आपण तेही करायला कमी करत नाही. असंच असतं आपल्या बायकांचं. त्यामुळे असेच ज्यावेळेस आपल्याला काही न ठरवता घरातली कामं असतात ना तेव्हा खरंच खूप जास्त कामं होऊन जातात. आणि जेव्हा आपण कितीही ठर ठरवू की आपल्याला हे कामं आज करायचे आहेत करायचे आहेत, पण ते काही केले जात नाही त्या दिवशी. म्हटलं चला आता करूनच घेऊया. आणि आंघोळ काही झालेली नव्हती आमची दोघांचीही, मग तिकडे त्यांचं तिकडे साफसफाई करणं चालू होतं आणि यशस्वी खरंच खूप जास्त मग्न झालेली होती, म्हणून मला तर खूप जास्त ताण कमी होता. नाही तर ती असं मी काही काम करत असते तेव्हाच माझ्या मागे मागे खूप जास्त फिरत असते आणि मला मग हे लोक आले की खूप बरं पडतं, कारण मग ते तिला मंदिरात घेऊन जाणं, तिला गार्डनला घेऊन जाणं, तिला खेळवणं, मग तिच्याशीच पुढे राहतात. मग मला माझे जे काही एक्स्ट्राचे निवांत कामं करायचे असतात ना ते होऊन जातात. म्हणून म्हणतात की घरात मोठे व्यक्ती एक तरी असायलाच हवं. चला असो, गावाकडे त्यांचं जे काही म्हणजे आहेत त्याच्या कामांमुळे त्यांना तिथेच राहावं लागतं, कारण घरी तिकडे शेती आहे आणि मग त्याच्यामुळे त्यांना तिथेच त्यांचे जेवण वगैरे नाही तर मग माझ्याकडे ते आरामशीर राहू शकतात. इकडे उलट त्यांची छान लाईफ राहणार आहे, पण त्यांना तिकडे थोडंफार कामांमुळे किंवा घरचे आमचे शेती असल्यामुळे राहावं लागतं. आणि शेतीमध्ये आम्ही बरंच म्हणजे तू हे तुम्हाला दाखवलं प्रमाणे तूर, बाजरी, कांदे याची लागवड यांचे भाऊ करतातच, त्यामुळे मग एक जणाला तिथे घरी राहावं लागतं. मग इकडे असं मध्ये तरी ते यशस्वीची त्यांना खूप ओढ लागून जाते, मग ते असंच काहीतरी कारण कारणाच्या निमित्ताने येतात. त्यांना यशस्वी सोबत तेव्हा खूप जास्त टाइम स्पेंड करायला भेटतो. त्यानंतर इकडे मग म्हटलं चला आता लागलीच आहे कामाला, तर मग हे सोफाही क्लीन करून घेते, ज्यात खरंच यशस्वीने इतकं बारीक बारीक त्या कोपऱ्यांमध्ये चिवडा वगैरे असं मुरमुरे वगैरे इतके फसवून ठेवते ना ती, ते बरं आहे. इकडे नाशिकमध्ये मुंग्या वगैरेंचा ताण नाही, डास नाही, मुंग्या तर अजिबात होत नाही. होतात तर त्या काळ्या मुंग्या असतात, लाल मुंग्यांचा अजिबात इथे काहीच हे नाही, लाल मुंग्या होतच नाही. त्यानंतर मग इकडे छान असं मी ब्रशच्या मदतीने, ह्या ब्रशचं तर कौतुक जितकं करावं तितकं मी कमी आहे. नेहमीच मी जेव्हा पण सोफा क्लीन करते तुमच्यासमोर सांगतेच, ह्या ब्रशने खरंच खूप छान बारीक बारीक धूळ, आणि तुम्हाला ते माझ्या व्हाईट टाईल्सवर दिसत नसेल पण खरंच मला डोळ्याने अक्षरशः दिसत होतं किती बारीक बारीक सगळी घाण पडत होती. चला म्हटलं आता लागलीच आहे, पुढचं सगळं हॉल आवरून झाला. आणि हा फ्रीजचा पार्ट असा आहे आपल्या घरामध्ये की तिथे आपण कितीही क्लीन ठेवावं आणि कितीही आपल्याला वाटतं की त्यावर याच्या पुढे कधीच काही वस्तू ठेवायची नाही, त्याला एकदम छान सुशोभित ठेवायचं. पण नाही घरात तसं एक तरी व्यक्ती जसं हे किंवा मी, आता मी त्यांनाच नाही एकट्याला दोष देऊ शकत, पण मीही यशस्वी तर बाहेरून आली का तिथे तिच्या धाकाने तिथे सगळ्यात आधी डोक्यावरनं काढून तिथे बेल्ट, तिथं कंगवा तिथे तिथेच ठेवून देते. आणि ते प्रत्येक फेरीला मी म्हणते साफ केल्यानंतर की आता फ्रीजवर काहीच ठेवणार नाही, पण ते नेहमी होऊनच जातं. चला असो, पण ते थोड्या दिवसांनी आवरलंही जातं. आता जरी मी त्या त्यावरती दोन वस्तू ठेवल्या आहेत पण थोड्या दिवसांनी त्या वाढूनच जातात. म्हटलं चला आता तेही क्लीन करून घेऊया सगळं. म्हणून फ्रीजवरचं ज्या काही वस्तू होत्या त्या यशस्वीच्या आधी तिच्या वस्तू ठेवून आली. नंतर मग इकडे बारीक सारीक वस्तू होत्याच, म्हटलं कामाच्याही वस्तू असतील, यांच्या औषध वगैरे यांनी ठेवलेल्या होत्या, त्याही मग मी बघून बघूनच ठेवत होती. इकडे माझी अशी दिवस सकाळची निवांत कामं चालू होती आणि अजिबात थकवा वाटत नव्हता, कारण यशस्वी तिकडे असल्यामुळे मला कामं करायला जास्त उत्साह आलेला होता, त्यामुळे खूप खूप काही असं थकवा वाटत नव्हता. आणि फक्त सकाळचा फक्त चहाच पिला होता तरी काही वाटत नव्हतं. म्हटलं चला आता सगळं करूनच घेऊया. आणि इकडे मग त्याच ब्रशने मी फ्रीजवरचं जे कवर आहे ना तेही साफ करायला घेतलं, कारण त्यावरही बारीक बारीक धूळ येते, कारण ते आता धुवायला काढायला वेळ नाही माझ्याकडे, म्हणून म्हटलं त्याला त्याला ह्याच ब्रशच्या मदतीने छान साफ करून घेऊया. आणि हा ब्रश असा ऑनलाईनही मिळतो आणि डीमार्टमध्येही मिळतो. मी तर हा डीमार्टमधून घेतला आहे, खास सोप्यांसाठी घेतला होता, पण मला इतक्या कामांना युजफुल होतो तो. खिडकींना, खिडकींचे जे आपले बारीक स्लायडिंगच्या खिडक्या असतात ना त्यामध्येही बारीक धूळ असते, तर या ब्रशने मी छान असं त्याच्यानेही झटकून होऊन जातं. आणि मग तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलंच की त्या त्याच्याने मी देवघर कसं साफ केलं, तर त्या ब्रशचं काम झालेलं होतं. नंतर इकडे मग किचन ओट्यावर जे काही हे वस्तू ठेवलेल्या होत्या त्या वस्तू मी इकडे सगळ्या लावायला घेतल्या, म्हणजे ओटा जेणेकरून आता स्वयंपाकासाठी रिकामा होईल म्हणून. मग मी हे जे काही गावावरून आले आणलेला कढीपत्ता होता, छान फ्रेश होता, त्याचा स्मेल खूप छान येत होता, पण मग त्याला थोडीफार बारीक धूळ लागलेली ती, म्हटलं तर आता याला आधी वॉश करावं लागेल मगच निवडून त्याला फ्रीजमध्ये ठेवेल, म्हणून मग त्यासाठी त्याला आधी सेपरेट तिकडे वॉश करायला ठेवून दिले. त्यानंतर इकडे मग ते ठेवून दिले त्या चाळणीमध्ये. त्यानंतर मग इकडे हे वेफर्सचे पॅ वेफर्सची बॅग होती, म्हटलं आता डब्बे मला रिकामे बघावे लागतील आणि त्यात मग ते वेफर्स वगैरे नंतर निवांत ठेवेल. आणि जी अख्खी तूर आहे ना, याच्यापासून आमच्याकडे दालची खुल्या बनवतात गावाकडे, तर यांना खूप जास्त तो आवडतात दालची खुल्या हा प्रकार. मी तर डाळीचं बनवते, पण आता अख्खी तूर आणली म्हटल्यावर आता जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी. त्यानंतर इकडे शेवटचं काम माझं सगळं झाल्यानंतर होतं झाडू मारायचं. आज काही पुसायचं नव्हतं, कारण कालच पुसलेलं होतं घर, म्हणून मग मला आज काही पुसायचं काम नव्हतं. यशस्वी असं पाडण्याचं किंवा सांडण्याचं काम नाहीच आहे तिचं वालं. तिचं फक्त असं कोरडं जे खाते पिते मुरमुरे वगैरे तेवढंच पाडते. तिचं असं पाणी वगैरे सांडण्याचा काही प्रकार नाही, त्यामुळे मला बरं पडतं. मी एक दिवसाआड पुसते घर, एवढं काही जास्त खराब होत नाही. तर अशी माझी सगळं का काम आवरून झालेली होती नीटनेटकी. त्यानंतर मग मी सरळ आंघोळीला गेली. नंतर इकडे आंघोळ करून झाल्यानंतर त्यांना इकडे घराजवळच महादेवाचं मंदिर आहे, मग यशस्वीला तिकडे घेऊन जाण्यासाठी निघाले. आणि ती अतिउत्साही यशस्वी सगळ्यात आधी घराच्या बाहेर निघते, असं काही कुठे जायचं म्हटल्यावर. इकडे तो ते दोघी गेले, आंघोळ करून गेल्या. नंतर नंतर मग इकडे मी स्वयंपाक वगैरे केला आणि त्यांना थोडं दाताचा प्रॉब्लेम होत होता, म्हणून मग खायला जे सोपं वाटेल म्हणून मी व्हेज पुलाव बनवला, म्हणजे जेणेकरून ते पोटभर खातील. आणि इकडे मग आमच्या सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर सासू सुनांच्या गप्पा रंगलेल्या होत्या. इकडे कसं आपण फ्लॅट सिस्टीम मध्ये एकटंच राहतो, म्हणून आपल्याला एवढ्या काही बाहेरच्या गोष्टी नसतात कळायला. पण तिकडे गावाकडे कसं सगळे एकमेकांच्या घरी येणं जाणं असतं सगळ्यांचं, त्यामुळे त्यांना इकडचं वगैरे काय चालू, तिकडे काय चालू, कोण कसं काय कसं, सगळं आमचं एकमेकांचं असं डिस्कशन चालू होतं. तसं त्यांचा रोज रोजचा फोन असतोच मला. इकडे मग आमचं असंच एकमेकांसोबत चालू होतं बोलणे कंटिन्यू. आणि असंच आपण खरंच राहायला पाहिजे आपल्या फॅमिलीमध्ये, तेव्हाच आपल्याला एकमेकांबद्दल प्रेम राहतं. इकडे नंतर नात नात आणि आजीचं असं खेळणं चालू होतं. तुम्हीही बघा ते किती छान खेळतायत दोघी जण. चला असो, मग इकडे यशस्वीच्या छान डान्स सोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करून मला शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या friends. Take care and bye.